नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नामदार गिरीशजी बापट साहेब यांच्या संपर्क कार्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त महिला सप्ताह दिन साजरा. कोरेगाव तालुका, कोरेगाव, जिल्हा सातारा येथील माननीय मंत्री महोदय नामदार गिरीशजी बापट साहेब यांचे संपर्क कार्यालयात जागतिक महिला दिनानिमित्त महिला सप्ताह दिन साजरा करण्यात आला. विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या महिलांचा उचित गौरव करून त्यांना भेट म्हणून पेन, भगवद्गीता, ज्ञानेश्वरी ग्रंथ, शेवग्याच्या शेंगा, शेगड्या, थर्मास, मिक्सर, घड्याळ, शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. भाजपचे ज्येष्ठ नेते सोपानराव गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत व नाथपंथी आखाड्याचे महाराज योगीराज रामेश्वरजी महाराज यांच्या हस्ते, तसेच ट्रॅक्टर असोसिएशनचे भीमराव फुलारे, ST वाहतूक महामंडळाचे वाहतूक नियंत्रण हनुमंतराव उर्फ आप्पा घाडगे, प्रदीपजी सनपाळ, फौजी माननीय शिवराव काळे साहेब, PWDचे सैनिक आघाडीचे मारुती जगदाळे, प्रतीक कंस्ट्रक्शनचे प्रतीक मिराशी, इंजिनियर असोसिएशनचे तावरे साहेब, वेदांत चव्हाण व प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रमुख श्रीमती मनीषाताई काकडे, मृणाली, गीतांजली राठोड, वैशाली, जय हिंद पतसंस्थेच्या कविताताई जाधव, प्रकाश जगदाळे, फिरोज शेख, ज्ञानेश्वर माऊली जगदाळे, फिरोज शेख इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वांचे प्रदीप संगपाळ यांनी सर्वांचे आभार मानले.